माझं नाव प्रभा गणोरकर, अमरावती. माझा व्यामोह नावाचा कविता संग्रह आहे आणि या संग्रहातली देस बिराना है या शीर्षकाची एक कविता आहे, ज्यात 4 कवितांचा समूह आहे. त्यातली एक कविता मी आता वाचणार आहे. देस बिराना है. शेकडो माणसे, शेकडो माणसे चिंतांनी ग्रासलेली, घामाने निथळणारी, मोटरसायकलींवर जथ्थ्याने येणारी, अनवाणी, जोडे घातलेली, मळक्या कपड्यातली, आवारात तरुण मुले सह्यांसाठी तिष्ठत बसलेली, म्हाताऱ्या बायका आपले घर अंगण सोडून इथे थांबलेल्या, हातात कागद घेऊन घोंगावणारी माणसे, एकमेकांशी बोलत निरर्थक वेळ घालवणारी, वेळ चालला आहे म्हणून कावणारी, वेळ जाता जात नाही म्हणून शिणलेली, ही सारी माझ्याशी संबंध नसलेली पण माझ्यासारखीच असलेली. मला त्यांचे बोलणे समजत नाही, मला त्यांच्याशी बोलता येत नाही, त्यांचे बोलणे कुणाला ऐकू येत नाही, त्यांचे बोलणे कुणाला ऐकून घ्यायचेच नाही, माझे बोलणे त्यांना ऐकायचे नाही, त्यांना आपलेच सांगायचे आहे. या माणसांमध्ये मला थांबायचं नाही आणि मी इथे आहे याची त्यांना दखलही नाही. ती इथे आहेत याची कुणालाही दखल नाही. मला इथून या साऱ्यांमधून निघून जायचे आहे, आत्ताच्या आत्ता, कुणाशी न बोलता, कुणालाही न सांगता. कवितेचं शीर्षक सांगितलेलंच आहे, रहना नहीं देस बिराना है.